मित्रांनो राम राम सगळ्यांना, आपल्या सिंगल पर्सन चॅनल सगळ्यांचं स्वागत बरं का. मित्रांनो आज आपण चाललो आहे चांदवडला बरं का मित्रांनो, जिथं आपल्या रेणुका मातांची मूर्ती वगैरे मंदिर आहे रेणुका मातेचं नाही का, जे साडेतीन शक्तिपीठापैकी म्हटलं जातं, जे महायुद्ध झालं होतं सप्तशृंगी मातेचं वगैरे रेणुका मातेचं वगैरे म महिषासूर दैत्याशी, जे त्यानंतर जे रक्ताचे थेंब उडाले होते त्या थेंबापासून जे रेणुका मातेचं जे देवस्थान आहे तिथं फक्त शिर आहे मित्रांनो. मग चला जाऊया त्या ठिकाणी. मित्रांनो आपला प्रवास चालू झाला बरं का ना, आता आपण आहे ना पिक पिकअप गाडीमध्ये चाललो आहे बरं का. आणि जाता जाता रस्त्याचं थोडंसं निरीक्षण मित्रांनो बघा ना, निसर्गानं कसं एकदम आनंदमय वृक्षांचे रोपण वगैरे. आणि या रस्त्याला मित्रांनो ब बऱ्याच ठिकाणी गहू वगैरे पेरलेला दिसला बरं का आपल्याला बघा. आणि आमच्या गाडीचं साधारण पासष्ट सत्तरचं स्पीड होतं बरं का मित्रांनो. दोस्तांनो हा धोडप किल्ल्यासारखा किल्ला बरं का मित्रांनो. खूप असं नयनरम्य दृश्य आहे मित्रांनो बघण्यासारखं. आणि हे धोडप किल्ला म्हणून एक किल्ला आहे हा, चांदवड जवळच आहे, वडाळी भुई म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी हा किल्ला आहे मित्रांनो. तर तो नॅशनल आग्रा हायवे पासून बराच लांब आहे बरं का. मित्रांनो जे गिर्यारोहक राहताना म्हणजे हे पर्वत चढणारे लोक राहता नाही का, मग ते ट्रॅकिंग वगैरे तिकडे जात असतात, बरेच लोक असे ट्रॅकिंगला येत असतात बरं का इकडं. साधारण मित्रांनो आता आपल्याला करायचं आहे एकशे एकशे बावीस किलोमीटरचा प्रवास करायचा आहे बरं का हा. आणि हा नॅशनल हायवे मित्रांनो, बऱ्याचशा गाड्या वगैरे यांच्या नंबर प्लेट वगैरे पण बघू शकता, काही एम एच पंधरा आहे, काही एम पी म्हणजे मध्य प्रदेश, अशा त्या नंबर प्लेट लावलेला आहे मित्रांनो. हा डोंगर मित्रांनो चांदवड साईडचा आहे बरं का. खूप असे सुंदर मित्रांनो. आता आपण उन्हाळ्यामध्ये गेलो होतो बरोबर, आता उन्हाळ्यात चाललो आपण. ज्यावेळेस पावसाळा राहतो ना मित्रांनो, इतका हिरवगारपणा राहतो, कारण मग पाऊस पडल्यानंतर सगळीकडे गवत वगैरे उगतं नाही का, डोंगरा वगैरे जे माथ्याला जे डोंगर वगैरे राहतात मग ते हिरवेगार दिसतात मस्तपैकी. कारण पा जल है तो जीवन आहे असं म्हटलं जातं नाही का, पाणीशिवाय काहीच नाही मित्रांनो बरं का. म्हणजे पाण्यामुळं आणि असं आमच्या आयुक्त्या राहतात का बऱ्याचशा डोंगरावरती मित्रांनो झाडं लागवड केली पाहिजे बरं का. कमेंट करून नक्की सांगा, आमचा विचार जर तुम्हाला पटला असेल तर बघा. मोठमोठे डोंगर मित्रांनो, काही काही हिरवेगार आहे म्हणजे जे आता थोडेसे असे पाणी धरून राहणार आहेत नाही का, आणि मोठाले झाडं राहतात त्याच्यामुळे ते डोंगर हिरवेगार राहतात.
किती मोठा डोंगर आहे बघा मित्रांनो, खूप असा मोठा डोंगर आहे. आणि इथं वरती जायचं म्हटलं मित्रांनो खूप असं रिस्क आहे बरं का, म्हणजे एवढं चढायचं म्हणजे थोडंसं कठीण परिस्थिती वरती जाणं. जसं मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही सप्तशृंगी देवीचा गड दाखवला होता आपल्या मातेचा, आई जगदंबेचा, तसंच ह्या व्हिडिओमध्ये आम्हाला मग इच्छा झाली की आपल्या प्रेक्षकांना आहे ना रेणुका माताचं दर्शन करायचं बरं का मित्रांनो. केवढा डोंगर आहे बघा मित्रांनो. ज्यावेळेस या सृष्टीची निर्मिती झाली मित्रांनो त्यावेळेस हे डोंगर तयार झाले असतील नाही का. ज्यावेळेस भूगर्भ, ज्यावेळेस पृथ्वी बनली त्यावेळेस गुर भूगर्भामध्ये हालचाली झाल्या, तदनंतर ह्या अशा पद्धतीने डोंगर खाली वर झाले नाही का मित्रांनो. बरीचशी प्रगती बरं का या हायवेला. हा नॅशनल हायवे मित्रांनो, म्हणजे तुम्ही ना मुंबईवरून मुंबई ह्या रोडनं नागपूरला पण जाऊ शकता आणि सरळ खरगोन खांडवा असं करत करत हा रोड डायरेक्ट आग्रा दिल्लीपर्यंत जातो. म्हणजे पुढे तुम्ही बद्रीनाथ केदारनाथ तिकडं पण जाऊ शकता ह्याच रोडनी. नॅशनल हायवे मित्रांनो हा आपल्या महाराष्ट्रातून जातो बरं का. तसे बरेचसे हायवे आपल्या महाराष्ट्रातून जाता, सात आठ हायवे मेन जे नॅशनल हायवे आहे ते आपल्या महाराष्ट्रातूनच जाता. बघा मित्रांनो खूप मोठमोठ्या बिल्डिंग होत्या मित्रांनो या डोंगराच्या आजूबाजूला, कारण पर्यटन स्थळ म्हटलं ना तर असं आजूबाजूला डोंगर माथा, बरेचसे लोक मग जे काही असे मोठमोठाले श्रीमंत लोक काय करता मग डोंगर माथ्याच्या जवळ एखादा आमचा बंगला असावा किंवा इमारत असावा असं अतिक्रमण करून तिथं घेऊन टाकता बुवा असं. बऱ्याच लोकांना निसर्गाच्या सानिध्यात राहायची सवय राहते नाही का. आणि आपल्या गाडीमध्ये बरेचशी मंडळी होती, काही घरगुती होती मित्रांनो, काही मित्रपरिवार होते, सगळेच नातेवाईक वगैरे होते सगळे आपल्या घरातले नाही का मित्रांनो. ते पेट्रोल पंप इतकी लाईन होती ना खूप मोठी. आणि मंदिर बघा मित्रांनो एकदम कडेला एकदम छोटंसं राहिलंय मंदिर मित्रांनो, एकदम कडेला बघा ना किती उंचावरती आहे. म्हणजे ते काय झालं, ऊन वारा पावसामुळे ना त्या डोंगराची झीज झाली असेल, मग त्याच्यामुळं ते मंदिर एकदम छोटंसं राहिलं असेल नाही का. तसं तुम्ही बघू शकता. आणि बऱ्याच गाड्या आम्हाला ओव्हरटेक करून जात होत्या मित्रांनो, कारण नॅशनल हायवे म्हटल्यानंतर ना अडीचशे तीनशेचं स्पीड नॉर्मल वाटतं. रोड जर चांगला असला मित्रांनो बरेच लोक गाडी पळत पळत नेत्या नाही का. आणि आपल्याला जायचं आहे रेणुका मातांच्या दर्शनाला, चांदवड म्हणून गाव आहे मित्रांनो. आणि साडेतीन शक्तिपीठापैकी एक देवी आपली कुलदैवत आहे मित्रांनो, कुलदेवता आणि कुलदैवत. कुलदेवता जेजुरीला पण जा जायचं आहे मित्रांनो आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये.
जर चॅनलवरती नवीन असला आपल्या गरीब माणसाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा ना. आणि हे वरती ना मित्रांनो गणपतीचं मंदिर बरं का, जे काठावर सांगितलं तुम्हाला, हा धोडप किल्ला आहे. आणि जे कडावरती मंदिर आहे ते गणपती मंदिर आहे, गणपती बाप्पांचं. कारण तिथले आसपासचे जवळचे लोक राहता, मग त्यांनी सांगितले गणपतीचं मंदिर आहे म्हणून. पण ते खूप असं उंचावरती, त्याच्यामुळे आम्ही पण काही जाऊ शकणार नाही मित्रांनो, कारण हवेपासून बरंचसं लांब आहे आणि थोडासा डोंगर माथ्याचा रस्त्यानं जाणं, चढणं उतरणं एवढं सोपं नाही, नाही का. चला मित्रांनो, आपण आपल्याला भरपूर अजून पुढं जायचं आहे, कारण आपला बराचसा प्रवास चालणार आहे मित्रांनो अजून बरं का. मित्रांनो पावसाळ्यात खरंच तुम्ही ना एक पर्यटक म्हणून या ठिकाणी या बरं का, सगळ्या सुविधा आहे मित्रांनो या ठिकाणी. रेणुका माता चांदवड म्हणून ठिकाणी. वरती नाही तर मित्रांनो चंद्रेश्वरी म्हणून मंदिर आहे वरती बरं का, चंद्रेश्वरी. तिथे एक भक्त जायचा जो रेणुका माताला अभिषेक करण्यासाठी जायचा बरं का, म्हणजे स्नान वगैरे का असेल पूजापाठासाठी. मग तिथं पाण्याची सुविधा काही नव्हती, मग ते चंद्रदेव साक्षात त्यांना प्रकट होऊन त्या ठिकाणी विहिरीसारखं असं हे केलेलं आहे मित्रांनो, खड्डं निर्माण केलेलं आहे, शीतखंड म्हटलं जातं त्याला. आणि असं थंडगार पाणी मित्रांनो बर्फासारखं तिथं वरती. मग ते चंद्रेश्वरी म्हणजे चंद्रदेवाने त्याला तिथं आशीर्वाद दिला होता त्या भक्ताला ना, त्याच्यामुळे ते चंद्रेश्वरी असं नाव पडलेलं आहे त्या ठिकाणी. बरेच ट्रॅक्टर वगैरे तिथून जात होते बरं का मित्रांनो, बरेच असे डोंगर वगैरे असे मो कंटेनर वगैरे असे बरेच बघा ना मित्रांनो. आणि आम्हाला बरेचसे टोल नाके लागले मित्रांनो, चार पाच पाच एक ट्रॉ टोल नाके लागलेले मित्रांनो. तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये टोल नाका बंदच झाले पाहिजे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. बघा मित्रांनो केवढा मोठा डोंगर आहे हा. चला आता आपल्याला जायचं आहे आतमध्ये दर्शनाला मित्रांनो. आता आपण पोहोचलोय त्या ठिकाणी, थोड्याच वेळात आपलं दर्शन होणार आहे मित्रांनो बरं का रेणुका मातेचं, काही क्षणामध्ये काही कालावधीमध्ये. मित्रांनो आपण आला आता, जय माता दी सगळ्यांना, आई रेणुका माते की जय. मित्रांनो बघा, आणि खूप असं पेशवेकालीन मंदिर आहे मित्रांनो बरं काही, म्हणजे खूप वर्षापूर्वीचं मंदिर आहे रेणुका मातेचं. बरेच भावी भक्त इकडे दर्शनाला येत असतात रेणुका माताला, ओटी खाना नारळ ओटी वगैरे भरता बरं का. आतमध्ये पण जाऊ मित्रांनो आपण काही क्षणामध्ये.
आई रेणुका माते की जय, जगदंबा माते की जय. मित्रांनो चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. एकदम जवळून दर्शन दिला मित्रांनो, कारण हेच असं एक ठिकाणी का तिथं आम्ही मोबाईल एकदम गाभाऱ्यात नेऊ शकलो बरं का. कारण बऱ्याच मंदिरामध्ये मोबाईल वापरणंच डायरेक्ट बंदच करून टाकता. आई रेणुका माते बघा मित्रांनो, आई अशी बघते का सगळ्यांका बघू राहिले, असे तिचे चक्षु म्हणजे डोळे मित्रांनो, कुंकू, माथ्यावर मुकुट आणि चांदीचं नक्षीकाम आजूबाजूला, आणि खाना नारळांना ओटी आणि गुलाबाचा हार वगैरे असे, नाकात नथनी, विडा आहे मित्रांनो मुखामध्ये. आणि पुजारी बाबा पूजा जे पण भाविक येतात त्यांचा हात लावून प्रसादाची थाळी वगैरे देत असतात बरं का मित्रांनो. आणि आम्ही दर्शन घेऊन आता पुढच्या मार्गाला निघणार मित्रांनो. बघा दर्शन झालं तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा नक्की. बघा सुंदर असं देखीव आखीव रेखीव रूप आहे मित्रांनो सप्त रेणुका मातेचं. आई जगदंबा माते की जय, आई रेणुका माते की जय. जर बघा अशा पद्धतीनं दर्शन दाखवलं आम्ही तुम्हाला चांदवड या गावामध्ये रेणुका मात रेणुका मातेंचं जे शिर आहे. आई जगदंबा माते सगळ्यांना आशीर्वाद देत असते मित्रांनो, कारण सगळ्यांना सुखी ठेव. बरेच लोक त्रस्त झालेले राहतात नाही का काही समस्यांना, घरगुती समस्यांना, कारण सांसारिक जीव म्हटलं त्यांना समस्या वगैरे राहणारच नाही का. मग त्या दुःखातून मुक्त होण्यासाठी आपण असं देवांना संकल्प वगैरे करतो. चला मित्रांनो, आणि भुयारामध्ये होते बरं का मित्रांनो हे मंदिर. बघा असं भुयारात मंदिर आहे ते, फॅन वगैरे ए सी वगैरे असे लावलेले आहे बघा. भगवान महादेवाची पिंड वगैरे नंदी असं पण होतं मित्रांनो भुयारामध्ये. बघा मित्रांनो सगळं बरेच भावी भक्त शिवलिंगावरती असं बेल फुल पान. मित्रांनो आता मंदिराच्या बाहेर आलोय आपण मित्रांनो. हे चंद्रेश्वरीचं मंदिर मित्रांनो, बघा हे चंद्रेश्वरीचं मंदिर जे आम्ही तुम्हाला पट पहिल्यांदा सांगितलं ते. आणि खूप असं आखीव रेखीव मंदिराचं बांधकाम केलं आहे मित्रांनो शनी हातवड्यांनी नाही का. अहिल्यादेवींच्या काळामध्ये असे बांधकाम व्हायचे मित्रांनो. पेशवेकालीन सगळं आतलं बाहेरचं सगळं मित्रांनो. हा सभा मंडप बघा किती भव्य दिव्य असा सभा मंडप मित्रांनो, आणि तिथून आशीर्वाद देणारी ही रेणुका माता. मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना कमेंट करून नक्की सांगा. आणि हा आता आपण चाललोय मित्रांनो घरच्या प्रवासाला. आणि हा धोडप किल्ला वगैरे बघा मित्रांनो इथं. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, गरीब माणसाचा चॅनल आहे, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की मित्रांनो. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बघू, आपल्याला आता थोडेसे स ट्रिपसारखंच जायचं आहे. आणि हा चंद्रेश्वरी देवीचा म चंद्रेश्वरी म्हणून हा डोंगर आहे मित्रांनो वरती बरं का, तो पण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
जेवढ्या लाईक येतील ना मित्रांनो, मग त्यावेळेस आम्हाला प्रेरणा प्रेरणा भेटत राहते बरं का. चला दोस्तांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय. बोला रेणुका माते की जय, आई जगदंबा माते की जय. मित्रांनो, आजचा वांगेसटचा सण होता बरं का आणि आज खंडेराव महाराज की जय.